असे आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. शंभर रुपयापासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट, दहा किलो भरते. शंभर रुपयापासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. एकशे चाळीस रुपयापासून ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट. एकशे चाळीस रुपयापासून दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट चायना काकडी.
होय, दोडका कोणाचे? होय.
आपला नाही. अशा प्रकारची काकडी पाहू शकतो मित्रांनो. गेलेले अडीचशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट. अडीचशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट काकडी. अडीचशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. चारशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल झालेला आहे. चारशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट काकडी. आज किती कॅरेट आणले होते दादा?
आज एकवीस होते.
एकवीस. लांबडी कोणती व्हेरायटी?
ही कमांडरची.
Commander variety.
हां,
काय भाव गेला आज?
शंभर रुपये.
शंभर रुपये. जास्तीत जास्त दीडशेपर्यंत आहे भाव माल पाहून.
हां हां.
आप गाव कोणतं आपलं?
सोडा.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शंभर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगी. सत्तर रुपयापासून ते अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. सत्तर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट बारटोक वांग्याचे बाजारभाव. भरता वांगे. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे. अशा प्रकारच्या वांग्यांचा बाजारभाव झालेला आहे दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट. दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट. माऊली किती कॅरेट आणले आज?
आज पंधरा कॅरेट होते.
कोणती व्हेरायटी?
ही मॅगना मॅगना मॅगना.
काय भाव गेले?
साडे ए चारशे वीस.
चारशे वीस पडलं ते. कुठले गाव कोणतं आपलं?
गोरवड.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, लाल वांगे. आजचा बाजारभाव झालेला आहे तीनशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे.
चॅनल आहे काय?
चांगला भाव गेला. बरं, तीनशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट.
ओके ओके.
हलका माल झालेला आहे मित्रांनो. गावठी वांगे शंभर रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट, पंधरा किलो भरती. शंभर शंभर रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट, पंधरा किलो भरती गावठी वांगे.
काय नेटला टाकायचं आहे का?
अशा प्रकारचं नंदिता व्हेरायटीचं कारलं आहे मित्रांनो, पाहू शकता. नंदिता व्हेरायटी कारले आजचे बाजारभाव साडेचारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो भरती, साडेचारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट. आजचे रुशन व्हेरायटीचे कारले बाजारभाव झालेले आहे तीनशे तीस रुपयापासून ते चारशे तीस रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो वजन. प्रगती व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. प्रगती व्हेरायटी कारले साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. प्रगती व्हेरायटी कारले साडेचारशे ते पाचशे. निर्मल निर्मल सातशे सव्वीस का? अरे म्हातारी, ते बघा ते काय म्हणतात. जा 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 घ्या हो भाऊ. निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा दोडका मित्रांनो पाहू शकता. माल तीनशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट. हा जुना माल झालेला आहे. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो, चारशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके. चारशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले? चाळीस कॅरेट. कोणती व्हेरायटी दोडक्याची? बरा भाव गेला ना? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नोवेल ध्रुवा व्हेरायटी हा गेलेला आहे साडेचारशे रुपयापासून ते सव्वा पाचशे रुपयापर्यंत कॅरेट, नोवेल ध्रुवा व्हेरायटी. अशा प्रकारचे दोडके पाहू शकता मित्रांनो. चांगल्या मालांचे बाजारभाव झालेले आहेत. पाचशे रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत कॅरेट, पाचशे रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके,
खालच्या जेटा खालची कमी बाय.
चौदा किलो भरती. आजचे गिलक्याचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो अडीचशे रुपयापासून ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट, अडीचशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट गिलके.
कोणी गेली त्यानं सात जाळ्या कोणते
हे काय इकडे बिल त्यांचं सगळं गणित आहे.
अडीचशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो भरती.
थांब ना आता तो भाऊ सांगेल ना. सांगा हो, सात जाळ्या कोणाच्या आहे?
कोणते आहे पण?
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा हा गेलेला आहे शंभर रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट, अठरा नग, शंभर ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. निर्मल
हो, निर्मल अठ्ठेचाळीस.
काय भाव गेली? दोनशे दहा. दोनशे दहा. आयला भाव चांगला, माल चांगला आहे तुमचा. दोनशे दहा रुपये कॅरेट निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
नाही नाही.
दोनशे दहा रुपये कॅरेट
त्याला बोलली अर्ध पार
निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. माऊली, काल काय भाव गेली होती दुधी?
ही आडी हे काय
काल काय भाव गेली ती काल?
काल गेलते दोनशे.
आज काय भाव गेली?
दोनशे चाळीस.
भाव वाढ आहे ना आज, चांगली आहे, सुधारणा आहे. दुधी भोपळ्यामध्ये सुधारणा आहे मित्रांनो. दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल काही?
हा, निर्मल.
ओके, आता पुढची फेरी केव्हा?
आता परवाला.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
मंगळवारी. करंजाळी.
दिंडोरीच्या आत.
हा, इकडे पेठ.
धन्यवाद दादा. प्रकारचा दोनशे चाळीस रुपये कॅरेट दुधी भोपळा मित्रांनो माल पाहू शकता अठरा नग. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे त्र्याऐंशी, अडीचशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. दुधी भोपळा अडीचशेपासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट दुधी. एक मिनिट, एकशे सहा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घ्या, एकशे सहा व्हेरायटी. एकशे पंधरा गेले ना दादा? कोणती व्हेरायटी होईल? एकशे सहा व्हेरायटी, पावणे दोनशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे सहा व्हेरायटी, पावणे दोनशे रुपये ओझं. दादा कोणती? एकशे सहा का? सकाटा? आला सकाटा तर बिटाची व्हेरायटी राहते, याच्यात पण आली का?
हिच्यात येईल.
मग काय भाव दिला आज?
तीनशे रुपये गेला.
हे अडीचशे रुपये ना?
अडीचशे रुपये लागेल. आम्हालाही घेऊन टाक मग लागेल जाईल.
ओके.
व्हिडिओ पडेल ना?
हा माऊली, अडीचशे रुपये वजन, माल एकदम भारी.
माल आहे, माल आहे.
हा पाऊस आहे ना, ठीक आहे. दादा कोणती व्हेरायटी?
Royal star.
Royal star पन्नास रुपये कॅरेट. अशा प्रकारची कोबी पाहू शकतो मित्रांनो. रॉयल स्टार व्हेरायटी पन्नास रुपये कॅरेट, बारा नग. कोणती व्हेरायटी दादा ही? दिव्या व्हेरायटी पन्नास रुपये कॅरेट. वजन आहे हा हिला, बाकीचे वीस रुपये किलो. माल आहे ना.
वीस रुपये साठ
आहे ना आता वीस रुपयात काय पाहिजेत? <laughs>
गे रे चली.
वीस रुपये किलो. कोणती व्हेरायटी? दहा सत्तावन्न. एकशे ऐंशी रुपये कॅरेट, एकशे ऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोमॅटो
काय दोनशे रुपये, दोनशे. टमाटा चारशे रुपये.
दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.